कपल आहे, गेल्या वेळेस सुई दोऱ्याचा केला होता आपण, आठवतोय का? यावेळेस दोघांचा मुद्दाम घेतला, कारण यावेळेस पॅरेंट्स मदर पॅरेंट्सचे गेम कमी झाले का तर आपलं सहकार्य नसल्यामुळे. हे स्पष्ट मी आज इथे मेन्शन करते. का पॅरेंट्सला जर सांगितलं ड्रॉइंग रंगोली कॉम्पिटिशन आहे, प्रत्येकाला कॉल करण्याची गरज आहे का? मला खंत वाटते याची, खरंच सांगते आणि हे मनापासून बोलते मी. जर मी मेहंदी कॉम्पिटिशन ठेवलं, हे मला असं वाटतं की माझे पॅरेंट्स पण कुठेतरी झळकले पाहिजे. लहानपणी आपण स्टेजवर जरा परफॉर्म केलेला असतो, पण आता या वयात आपल्याला चान्स नसतो ना, त्याच्यामुळे मला वाटतं वडील ठीक आहे, वडिलांच्या शेड्यूलमुळे त्यांना नाही जमत, पण आई जरा घरी असते, काही काही हाऊसवाईफ असतात, त्यांच्यासाठी मी काही कॉम्पिटिशन्स अरेंज करत असते. तर त्याच्यामध्ये मला खरंच खंत वाटते या गोष्टीची की मला पॅरेंट्सला कॉल करावा लागतो, मॅडम पार्टिसिपेट कराल का? हे असं नको व्हायला. इथून पुढे मी यावेळेस खरंच सांगते, मी कोणत्या कोणत्या कॉम्पिटिशन मिस केलाय सांगू? मेहंदी कॉम्पिटिशन, रंगोली कॉम्पिटिशन, हळदी कुंकवाचा कार्यक्रम अजून एक मनात आला तर नक्की करणार. पण मला काय वाटतं, जो कार्यक्रम आपण हळदी कुंकवाच्या वेळेस ज्या स्पर्धा घेतल्या जातात ना, त्याचे गिफ्ट्स मी इथे डिस्ट्रीब्यूट करत असते. करते की नाही? मोठ्या आवाजात ज्या पॅरेंट्सनी घेतलाय भाग त्यांनी सांगा मला, करतो की नाही? मग का असं तुम्हाला नाही आवडत का? आपल्याला कुठे स्टेज मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी हा माझा अट्टहास असतो. तर नक्की करायला पाहिजे की नाही? करायचं की नाही? पुढे कॉम्पिटिशन्स घ्यायचे की नाही? फक्त पॅरेंट्सचं म्हणणं असं, मॅडम पिकनिक कधी काढताय मदर पॅरेंट्सची? हां, ही एक दुसरी अनाउन्समेंट मी आधी करते. आता नेक्स्ट मंथमध्ये फक्त आईची पिकनिक मी नेणार आहे, मुलगा नाही. एकाही मुलाला मी परमिशन देणार नाही. छोटं आहे, घरीच बसा, मी असं म्हणेन. आता मी साधारण पंधरा वीस दिवसात ते आपण कंडक्ट करूया, पण त्यावेळेस हे बघूया किती जण येतात किती नाही. आणि त्यावेळेस मात्र वडिलांना माझं जाहीर निवेदन असणार आहे की त्या दिवशी स्पेशली सुट्टी टाकायची. आम्ही सकाळी सहा ते रात्री दहा कमीत कमी वेळ सांगितला, एक्सटेंड होऊ शकतो. आलं लक्षात? त्याच्यामुळे आतापासून घरच्यांची तयारी करा, मानसिक तयारी. मुलगा दिवसभर तुम्हाला सांभाळायचा आहे एक दिवस. काय करणार का महिला वर्ग? जोरात आवाज आला पाहिजे नक्की, तरच मी प्लॅनिंग करेल पुढचं, अदरवाईज करणार नाही. असो, बघूया पुढचं पुढे काय ठरतंय ते. आताचा गेम सोपा आहे. इतक्या दिवस आई बायको आपली <laughs> म्हणजे तुमची बायको तुमची सगळं काही झेलत असते, मुलाचं कर, याचं कर, त्याचं कर, त्याचं कर, समजून घ्या आता मला काय म्हणायचं. तर इथून पुढे आता असा एक छोटा गेम आहे. एका बाउलमध्ये बा बॉल्स आहेत आणि दुसरा बाउल जे आहे ते एम्प्टी आहे, म्हणजे कम रिकाम आहे. तर मिसेस तो टाकणार आणि मिस्टर ते कॅच करणार. बघू आता आम्ही एवढं झेलय, तुम्हाला बॉल तरी झेलता येतोय का बघूया. चला वेरुळकर पॅरेंट्स, चला डिस्टन्स मी सांगणार त्या पद्धतीत असणार.
या इकडे, या पुढे, या पुढे. बरोबर. या बाउलमध्ये कॅश घ्यायचा आहे, असा गेम आहे तो. कॅश तुम्ही उडी मारून घ्या, पण ह्या रेषेच्या बाहेर नाही जायचं. हा, तू उडी मारून घ्या, तुम्ही झोपून घ्या, कसंही घ्या. आलाय गेम लक्षात? सरळ उभे राहा फक्त एका लाईन मध्ये आणि हे डिस्टन्स असणार आहे. रेडी? काय म्युझिक वगैरे लावा म्हणजे जोश येईल. Ready, one two three start. Wow, very good. आमचे भूषण भाऊजी आहेच तसे. Very good. बघा बघा कामिनी नशीबवान आहेस. डिस्टन्स वाढवावं काय? काय वाटतंय? डिस्टन्स वाढवायचा? डिस्टन्स वाढवायचं का? पाची पण बॉल गेले पुढच्या कपलमध्ये डिस्टन्स वाढणार, त्यांना परत घेणार, अन्याय नाही होणार इथे. व्हेरी गुड. तुम्ही इथेच थांबायचंय. जरी तुम्ही विनर असलात तरी तुम्हाला हा गेम परत खेळायचा आहे. एक मिनिट मॅम, डिस्टन्स वाढवूया आपण. इझी जाते ना खूप सारं. हा ठीक आहे. Ready, one two three start. ये बिचारे प्रयत्न करतात याने की बायकोचं सगळं काही ऐकायचं. <laughs> गेला तो. <laughs> किती आले सर? दोन. मॅडम पुढचे बॉल घ्या. चला या डोलनार फॅमिली. मागे मॅडम मागे. ही रेष लक्षात ठेवा. एक बरोबर. नाईस. वाव, डोलणार मॅडम. अरे ठीक आहे, असू दे. प्रयत्नात आहे म्हणजे याचा अर्थ समजून घ्या की जरा. दोन. प्रयत्नात आहे याचा अर्थ प्रयत्नात आहे. चला सर तुम्ही इथे उभे राहा.
नाही नाही सर, it's okay. Madam एक मिनिट, मॅडम रेषेवर रेषेवर जा थोडं, तुमचं पाहिलंच नाही. हळू हळू हळू. दोन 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 दोन. नेक्स्ट या सर, खाली घ्या. बोल दे मॅम एक. मॅडम लाईन. वेरुळकर फॅमिलीचा पुन्हा एकदा घेतला जाणार आहे, कारण डिस्टन्स काय सर चिटिंग होईल, चिटिंग. आई नको. पाच आता बघूया, हे फर्स्ट विनर झालेले हे करेक्ट, कारण हे सगळ्यात जास्त हुशार. रेडी? तुमचे दोन, तुमचे दोन, तुमचे दोन. पहिला पण जायचं नाही सर, उड्या मारली. एक मिनिट बाद, एक मिनिट बाद.
Finally winner is Verulkar family. या सर, या इकडे. मी जोशी सरांना विनंती करते की त्यांनी स्टेजवर यावं. विनर तर विनरच असतात. आपण या ठिकाणी वरती स्टेजवर आलात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद सर. मॅडम, मग why not? या इकडे. अहो, तुम्ही आले म्हणून तर स्टेजला शोभा तरी आली ऍटलीस्ट. थोरवत फॅमिलीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. थोरवत फॅमिलीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. नेक्स्ट डोलनार फॅमिली, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे डोलनार फॅमिलीसाठी. Photo. Next Patnaik family. Next आजचे विनर श्री भूषण वेरुळकर सर आणि कामिनी वेरुळकर मॅडम यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत झालं पाहिजे, कारण ते प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये मुलासहित इन्व्हॉल्व असतात. याच्यासाठी स्पेशली टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि आता विनर म्हणून त्यांना गिफ्ट मिळतं ते वेगळंच. मंजुलिका आहे त्यांची मुलगी. <laughs> हे का मंजुलिका आपली मगाशी.